स्वतःच्या शरीरातलं बघा, ऐका, या बोटाला जर त्रास झाला, बोटाला कापल्या गेलं तर काय होतं? रक्त खाली सांडलं जातं. बाबांच्या शरीरातून रक्ताचे शिंतोडे बाहेर पडले तर त्या ठिकाणी पवित्र तुळशी उगवल्या. एवढं मोठं सामर्थ्य ज्यांचं आहे, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामाझी. जगामध्ये कीर्तीशिवाय दुसरं काही कमावण्याचाही विचार करू नका. विठ्ठला विठ्ठला. म्हणूनच वाल्या कोळ्याच्या हाताने एवढी महाभयंकर पाप झाली, पण केले रामायण रामा आधी, केले रामायण रामा आधी. वाल्या कोळी असताना महर्षी वाल्मिकी हे कशामुळं? संत संगतीचा परिणाम. केले रामायण रामा आधी. कुठल्या जाती धर्मात आला, कुठल्या पंथात धर्माला जन्माला आला याला विशेष त्या ठिकाणी महत्व नाही. तो जन्माला आल्याच्या नंतर करतो काय त्याला विशेष महत्व आहे. म्हणून या ठिकाणी तुकोबाराय जन्माला आल्याच्या नंतर एकच मागणं मागतात, हे परमेश्वरा मनसी काही मागा. तुम्ही म्हणताय ना, मग एवढंच मागणं आहे, हेची देगा पांडुरंगा. माझ्या जीवनातला जो अहंकार आहे तो क्षणामध्ये संपावा आणि माझं जे मस्तक आहे संतालोक लोटांगणी यावं. अभंगाच्या तिसऱ्या चरणात.
अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये तुकोबाराय हेची देगा पांडुरंग म्हणल्यानंतर एवढंच आहे. म्हणजे काय, तर माझ्या जन्मामध्ये संतांना लोटांगण घालण्या इतकं माझं जीवन असावं, पण याच्या पुढचा अहंकार मला नको आहे. संता लोटांगणी जाता लाज नको मनी. संतांच्या चरणावर लोटांगण घालत असताना लाज वाटता कामा नये. हल्ली माणसं देवाच्या मूर्तीवर एकदा मस्तक ठेवतात, ठेवलं का नाही तोपर्यंतच पाठीमागं. अहो कुठं आपलं मस्तक झुकवायला शिका. झुक जाते हैं वही जिनमें जान होती है, अकड़ के रहने वालों वो तो मुर्गे की बात होती है. झुकवा तुमचं चरण म्हणजे कुठे तर संतांच्या चरणावर, कारण संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळूनी जाय. फार मोठी ताकद संतांच्या सानिध्यात. पवना घालवेल पालान, पायी चढवेल गगन, भूत भविष्य कळविल वर्तमान, परी त्या साधूची भेटी न होईल गा. पण या कलियुगामध्ये असत्यासी रिझले जन, पापा देती अनुबोधन, करीती हेळण संतांचे. अहो खरा संत कोणता आणि खोटा संत कोणता हे आम्हाला कळत नाही. माणसं म्हणतात फार मोठ्या गाडीत बसून आला म्हणजे खूप मोठा महाराज आणि खूप मोठा संत झाला, असं म्हणू नका. तर संत ओळखण्याकरिता आपल्याकडे सामर्थ्य असलं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. सहा गोष्टी महत्वाच्या, दया, क्षमा, क्षांती, परमात्मा, परमेश्वर, सृष्टी, हे सहा गुण ज्याच्याकडे त्याला आम्ही काय म्हणत असतो? संत म्हणत असतो. ऐका यशस्वी औदार्य, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य, हे साही गुणवर्य वसते जेत म्हणून तू भगवंत. देवाला ओळखायचं असेल तर हे सहा गुण, संतांना ओळखायचं असेल तर हे सहा गुण महत्वाचे. तसं संतांना लोटांगण घालत असताना आपल्या जीवनामध्ये लाज वाटता कामा नये. राजस्थानची राजकन्या कोण होती? माझी संत मीराबाई. भगवे वस्त्र धारण केले, कमी कालावधीमध्ये भगवंताला आपलं संपूर्ण जीवन समर्पित केलं मीराबाईंनी. पण मीराबाईंनी भक्ती कधी सोडली नाही. मीराबाईंना ज्यावेळेस त्रास व्हायला लागला, चित्रकूटाहून तुळशीदासजींना पत्र लिहिलं आणि पत्रामध्ये सांगितलं, महाराज हे सगळे सोयरे मला फार त्रास देतात, मी काय करावं? तुळशीदासजींनी प्रश्नाचं उत्तर दिलं, मीरा अगं कसोटी ही सोन्याची असते, पितळ्याची नाही. ज्याला राधाकृष्ण आवडत नाही त्याचा तू त्याग कर, मग तो सक्का भाऊ असला तरी चालेल. मीराबाईंनी मेवाड सोडलं आणि ती वृंदावनात आली. जशी आली तशी भगवंताची झाली. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
काय म्हणतात मीराबाई? है आंखों जो श्याम का दर्शन किया करे, है शीश जो प्रभु चरण में वंदन किया करे, बेकार मुख है जो रहे व्यर्थ बातों में, मुख वो है जो प्रभु राम का चिंतन किया करे. हीरे मोती से नहीं शोभा है हाथ की, है हाथ जो भगवान का पूजन किया करे. मरकर भी अमर नाम है उस जीव का जग में, प्रभु प्रेम में बलिदान जो जीवन किया करे.
मीराबाईंनी आपलं संपूर्ण जीवन भगवंताच्या भक्तीकरिता समर्पित केलं. त्याच पद्धतीनं आपल्याला सुद्धा ती भक्ती करायची आहे. पण कशी कशी करायची भक्ती? अशी हात एकत्रित करून का नाही? तर खूप दिवसाचा अनुभव आहे आपला, 16 वर्षाचा आपला नामसप्ताह आहे. म्हणून नावंद्याच्या वाडीतील सर्व ज्ञात मंडळी, आमच्या महिला वर्ग, पुरुष वर्ग, तरुण वर्ग, सर्वांनी अतिशय सुंदर भजन या ठिकाणी करायचे. जे दोन हात परमेश्वरांना दिले ते दोन हात सर्वांनी वर करायचे. व्हिडिओ शूटिंग वाले दादा सर्वांची शूटिंग घ्या, महाराष्ट्रभर हा कार्यक्रम गेला पाहिजे. सुंदर भजन खाली करायचे नाही. बाहेर बसलेली मंडळी सर्वांनी दोन हात वर करायचे. इथून मला सगळं काही दिसतंय, आपण असे हात खाली केलं काही दिसतंय. वा वा, क्या बात है. माऊली जय माऊली भगवान बाबा माऊली. माऊली जय माऊली भगवान बाबा माऊली. माऊली जय माऊली भगवान बाबा माऊली. हा हा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. फक्त टाळ, फक्त टाळ. जेवण झालेत का आपले? इकडं काय झोपले का काय? अहो टाळाचा आवाज येऊ द्या. हा, वा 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 वा, क्या बात है. पंगत वादक दादाचं जास्त जेवण झालेले दिसते. आपले जेवण झाले नाहीत का? वा वा. आता श्रोता मंडळी सर्वांनी जोरदार टाळ्या. हा, उद्या काल आहे, कमीत कमी गावात सप्ताह तरी आहे असं कळालं पाहिजे. बोला टाळ करी टाळ. हा, वा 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 वा. हा, टाळ करी टाळ. बोला टाळ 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 टाळ. वा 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 वा. हा, पाऊल पाऊल. आवाज करी टाळ. हा, पाऊल टाळ टाळ टाळ. हा, वा, सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. हा, पाऊल पाऊल घ्यायचं, पाऊल. चालू आहे, सर्वांनी पूर्ण पाऊल घ्यायचं. 2 मिनिट. हा, इंद्रायणी जगधी बोले श्री ज्ञानेश्वर माऊली. इंद्रायणी जगधी बोले श्री ज्ञानेश्वर माऊली.
माऊली माऊली माऊली.
हरी चान्स असतो आपल्यासाठी. आपण या ठिकाणी अतिशय सुंदर भजन केलेलं आहे. आपण आपल्यासाठीच एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या. ऐका, आपल्या कार्यक्रमाची ज्यावेळी शूटिंग होत असते, यूट्यूब असेल, फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, या माध्यमातून महाराष्ट्रभर हे नाव जात असतं. आणि खरंच ज्यांनी या सप्ताहाचं आयोजन नियोजन केलेलं आहे त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. अहो सप्ते होतात 2-4 वर्ष आणि पुन्हा बंद, आपण ऐकलेलंच आहे. पण गावामध्ये सर्वांनी एकत्रित येऊन जो लढा आतापर्यंत चालू ठेवलेला आहे वारकरी संप्रदायाचा, तो लढा आपण कधीही बंद न पडू देता आपल्या मुलांवर तर संस्कार जर जोपासायचे असतील तर त्याच्यासाठी अध्यात्माची फार गरज. विठ्ठल.